वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ठाणे दहागाव. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन यानिमित्त सोमवार दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी मंदिरात सालाबादाप्रमाणे यंदाही श्री स्वामी समर्थ प्रकट दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी सर्व स्वामी भक्तांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच या ठिकाणी सकाळी सात वाजता श्रींची नित्यपूजा, सकाळी साडेआठ ते साडेदहा वाजता स्वामींचा अभिषेक, साडेदहा ते बारापर्यंत समर्थ चरित्र प्रवचन, हरिभक्त परायण श्री चेतन महाराज सपाट खातीवळी, दुपारी साडेबारा ते एक स्वामींची आरती, दुपारी एक ते तीन महाप्रसाद, दुपारी तीन ते पाच सामुदायिक स्वामी नामस्मरण जप, सायंकाळी साडेपाच ते सात सामुदायिक हरिपाठ, सायंकाळी साडेसात ते साडेआठ स्वामींची आरती, तदनंतर महाप्रसाद आणि सामुदायिक जागर भजन संपन्न झाला. यावेळी परिसरातील सर्व स्वामी भक्त व अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख अध्यक्ष श्री संजय जाधव साहेब, ठाणे जिल्हा सचिव श्री विष्णू पडवळ साहेब आणि अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज चॅनल प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
ह्यो ह्यो टाकून देऊ ना असं मी डायरेक्ट. इकडे जायला लागेल त्या बाजूला. इकडे घेतो ना.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.